आपण पाहत आहात R J twenty four news Marathi Maharashtra, आपली माती आपली माणसं.
धुळे जिल्हाधिकारी कार्यालय, झोपडपट्टीवासियांना सातबारा उतारे मिळवून द्या आणि बळीराजाला दिलासा देण्यासाठी ठोस पावलं उचला. जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या अध्यक्षतेखाली व खासदार श्रीमती शोभाताई बच्छाव यांच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. आज जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या अध्यक्षतेखाली खासदार श्रीमती शोभाताई बच्छाव व इतर यांच्यामध्ये एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत झोपडपट्टीवासियांना सातबारा उतारे मिळवून देणे, शासकीय जमिनीवरील अतिक्रमणांचे कायदेशीर रूपांतर करणे, तसेच सततच्या पावसामुळे झालेल्या शेती नुकसानीबाबत तातडीची उपाययोजना राबवण्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. आझाद नगर व देवपूर परिसरातील नागरिकांना तात्काळ सातबारा उतारे देण्यात यावेत यावर भर दिला. या संदर्भात जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी संबंधित अधिकाऱ्यांना आठ दिवसांच्या आत कार्यवाही करून अहवाल सादर करण्याचे स्पष्ट निर्देश दिले. तसेच प्रधानमंत्री आवास योजना अंतर्गत धुळे शहरातील विटाभट्टी, लाला सरदार नगर स नंबर एकशे तेरा व सिटी सर्वे नंबर चार हजार सातशे पंच्याण्णव तसेच गट क्रमांक एकशे चौदा, एकशे पंधरा, उनतीस अ, उनतीस ब या ठिकाणी महानगरपालिकेच्या नावावर असलेल्या जागांवरील झोपडपट्ट्यांना कायदेशीर मान्यता देऊन सातबारा उतारे देण्यासाठी कार्यवाही करण्यात यावी अशा सूचना दिल्या. याशिवाय गेल्या अनेक वर्षांपासून आझादनगर परिसरातील सर्वे नंबर तीनशे सदतीस या जागेवर वास्तव्यास असलेल्या अधिकृत झोपडपट्टीवासियांनाही तातडीने कायदेशीर सातबारा देण्यासाठी प्रशासनाला निर्देश देण्यात आले.
आपल्या परिसरातील बातम्या आणि जाहिरातीसाठी संपर्क: मुख्य संपादक वसीम झारा, मो एक आठ चार नऊ सात नऊ सात नऊ सहा एक. बातम्या आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.